अभी शाम तक रुको, अभी कल शपथ विधि है ना.
शाम तक उनका क- समझ में आएगा.
नहीं, शप...
मैं तो लेने वाला हूँ.
शपथ.
राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार स्थापन होत आहे. आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या शपथविधी सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. सायंकाळी साडेपाच वाजता हा शपथविधी सोहळा होणार आहे. शपथविधी सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिका देखील समोर आल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून अजित पवार यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी गुलाबी रंगाची निमंत्रण पत्रिका काढण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या निमंत्रण पत्रिकेवरून एकनाथ शिंदे यांचं नाव गायब झालंय. त्यामुळे एकनाथ शिंदे आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार की नाही याबाबत सस्पेन्स निर्माण झालाय. राष्ट्रवादी काँग्रेसची शपथविधी समारंभाची गुलाबी पत्रिका व्हायरल झाली आहे. शपथविधी पत्रिकेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नावाचा उल्लेख पाहायला मिळतोय. या शपथविधी पत्रिकेवर एकनाथ शिंदे यांचं नाव दिसत नाहीये. ही शपथविधीची पत्रिका सर्वांचं लक्ष वेधून घेतेय. निमंत्रण पत्रिकेवर एकनाथ शिंदे यांचं नाव दिसत नसल्यामुळे ते आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतात की नाही असा प्रश्न निर्माण झालाय. दरम्यान कालच पत्रकार परिषदेत पत्रकारांनी एकनाथ शिंदे यांना आपण उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार का असा प्रश्न विचारताच शिंदे थोडे गोंधळले होते. मात्र अजित पवारांनी तितक्यात ह्यांचं माहीत नाही पण मी शपथ घेणार असं म्हटलं होतं.
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ विधि है ना.
शाम तक उनका क- समझ में आएगा.
नहीं, शप...
मैं तो लेने वाला हूँ.
शपथ.
मैं रुकने वाला नहीं.